हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? एम बी बी एस प्रायव्हेटबद्दल आपण डिस्कस करत आहोत. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण एक ते सात कॉलेजेस पाहिले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आठ ते चौदा नंबरचे कॉलेज पाहणार आहोत. M B B S private दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज आपण पाहत आहोत. तर आठ ते चौदा नंबरचे आज सात कॉलेजेस आपण पाहणार आहोत. यानंतर सेकंड राऊंडसाठी या सात कॉलेजचा कट ऑफ किती मार्काने खाली येईल आपण ते देखील पाहणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S private category wise आणि कॉलेज वाईज आपण कट ऑफ पाहत आहोत दोन हजार पंचवीसचा पहिल्या राऊंडचा आलेला. ओके, यानंतर आज आपण टोटली सात कॉलेजेस पाहणार आहोत. आठ ते चौदा कॉलेजचा नंबर आहे आजच्या डेटमध्ये आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ काय येईल आपण ते देखील थोडक्यात पाहणार आहोत या सात कॉलेजेससाठी. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? एमबीबीएस प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट फर्स्ट राऊंडचा कट ऑफ दोन हजार पंचवीसचा आपण पाहणार आहोत काय आलेला आहे. आजच्या डेटमध्ये आपण परत सात कॉलेज डिस्कस करणार आहोत. कॉलेज नंबर आठ हे कॉलेजेस आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत स्टेप बाय स्टेप. ओके, आलं लक्षात? सो आजचं आपलं आठवं कॉलेज कोणतं आहे? अकरा सदोतीस कॉलेजचा कोड आहे, अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज सोलापूरचं. या कॉलेजचा कट ऑफ आपण पाहणार आहोत पहिल्या राऊंडला काय आलेला आहे दोन हजार पंचवीसचा. ओके, सो गाईज, ओपनसाठी मुलांचा चारशे एक्क्याण्णव एवढा कट ऑफ आलेला आहे आणि चारशे ब्याण्णव हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे सत्तावीस मुलीं मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे अठ्ठावन्न एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे चौतीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा तीनशे पस्तीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरी मुलाला सीट या ठिकाणी नाहीये, तर मुलीला चारशे सहासष्ट मार्काला कॉलेज भेटलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे एक्केचाळीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलीला या ठिकाणी सीट नाहीये. ओके, यानंतर एन टी टू चारशे नव्वद हा मुलांसाठी कट ऑफ आहे, चारशे नव्वद हा मुलींसाठी आहे, फक्त एस एम एल मध्ये थोडासा डिफरन्स आहे. ओके, यानंतर एन टी थ्री चारशे एकोणनव्वद हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलीला या ठिकाणी सीट भेटलेली नाहीये. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे एकोणनव्वद हा मुलांचा कट ऑफ आहे आणि सेम मुलींचा देखील चारशे एकोणनव्वदच कट ऑफ आहे, एस एम एल मध्ये फरक आहे. ओके, यानंतर एसईबीसी कॅटेगरी चारशे सत्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे अठ्ठ्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. लक्षात? यानंतर पुढचं कॉलेज आहे नववं कॉलेज, अकरा पस्तीस कॉलेजचा कोड आहे डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कॉलेज, जे की अहमदनगरचं कॉलेज आहे. या कॉलेजच्या कट ऑफ बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, ओपन साठी मुलांचा चारशे अठ्ठ्याऐंशी कट ऑफ आलेला आहे, मुलींचा चारशे ब्याण्णव एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे अठ्ठावीस मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे एकोणतीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे बत्तीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि तीनशे पस्तीस मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे सदुसष्ट हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि चारशे सहासष्ट हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे बेचाळीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलीला या ठिकाणी सीट भेटलेली नाहीये. यानंतर एन टी टू चारशे पंच्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि चारशे सत्याऐंशी हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री चारशे सत्याऐंशी मुलांचा कट ऑफ आहे आणि चारशे सत्याऐंशी मुलींचा कट ऑफ आहे, फक्त एस एम एल मध्ये फरक राहील. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे चौऱ्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे, चारशे पंच्याऐंशी मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एसईबीसी चारशे चौऱ्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि चारशे पंच्याऐंशी मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, आलं लक्षात. यानंतरचं कॉलेज आहे आपलं दहावं, बारा पंचवीस, बारा पंचवीस कॉलेजचा कोड आहे. पीडीएमसी अमरावतीचं कॉलेज आहे. अमरावतीच्या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आलं लक्षात. सो गाईज, मुलांसाठी ओपनचा चारशे सत्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे ब्याण्णव एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे अठ्ठावीस मुलांचा कट ऑफ आहे, चारशे एकोणतीस मुलींचा कट ऑफ आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे बत्तीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, तीनशे पस्तीस हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे एकोणसत्तर हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींचा चारशे सदुसष्ट एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे चौवेचाळीस मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे त्रेचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी टू चारशे पंच्याऐंशी मुलांचा कट ऑफ आहे, चारशे चौऱ्याऐंशी मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी थ्री चारशे शहाऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे, या ठिकाणी मुलीला सीट अलॉट झालेली नाहीये. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे पंच्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि चारशे शहाऐंशी मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एसईबीसी चारशे ब्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे, चारशे शहाऐंशी मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात. यानंतर यानंतरचं कॉलेज कोणतं आहे? अकरा नंबरचं कॉलेज आहे, अकरा अठरा कॉलेजचा कोड आहे व्ही पवार मेडिकल कॉलेज, जे की नाशिकचं कॉलेज आहे. या कॉलेजचा आपण कट ऑफ पाहू. ओके, सो गाईज, ओपन साठी मुलांचा चारशे सत्त्याण्णव कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी चारशे, एस सी कॅटेगरी चारशे बत्तीस मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींसाठी चारशे एक्केचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे चाळीस मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि तीनशे चौवेचाळीस मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे चौऱ्याहत्तर मुलांचा कट ऑफ आलेला आहे, चारशे सदुसष्ट हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर चारशे पन्नास, यानंतर एन टी वन चारशे पन्नास हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, चारशे चोपन्न हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी टू चारशे शहाण्णव मुलांचा कट ऑफ आहे, सेम मुलींचा देखील चारशे शहाण्णवच आहे, फक्त एस एम एल मध्ये थोडासा फरक आहे. यानंतर एन टी थ्री चारशे सत्त्याण्णव मुलांचा कट ऑफ आलेला आहे, एन टी थ्रीच्या मुलीला सीट नाहीये. ओके, यानंतर चारशे पंच्याण्णव ओबीसी ऑब्लिक एसबीसी मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे शहाण्णव एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी चारशे त्र्याण्णव हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे पंच्याण्णव एवढा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात समजलं तुम्हाला? तर यानंतरचं कॉलेज कोणतं आहे पहा. यानंतरचं कॉलेज आहे बारावं, तेरा तीस कॉलेजचा कोड आहे M I M S R medical college, लातूरचं college आहे प्रायव्हेटचं. या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करू. ओके, सो गाईज मुलांचा चारशे ब्याण्णव ओपनसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे त्र्याण्णव एवढा कट ऑफ आलेला आहे. एस सी कॅटेगरी चारशे एकतीस मुलांचा कट ऑफ आहे, चारशे एकतीस मुलींचा कट ऑफ आहे. सेम यामध्ये फक्त थोडासा एस एम एल मध्ये फरक आहे. यानंतर एस सी कॅटेगरी तीनशे छत्तीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, तीनशे एकोणचाळीस हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे सदुसष्ट हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे. व्हीजे कॅटेगरीला व्हीजे कॅटेगरीच्या मुलीला लातूरच्या कॉलेजला सीट नाहीये प्रायव्हेटमध्ये. ओके, यानंतर एन टी वन चारशे चौवेचाळीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, चारशे पंचेचाळीस हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी टू चारशे ब्याण्णव हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा देखील चारशे ब्याण्णव सेम स्कोर आहे, फक्त एस एम एल मध्ये फरक राहील. यानंतर एन टी थ्री या ठिकाणी मुलाला सीट नाहीये पण मुलीला सीट भेटलेली आहे चारशे ब्याण्णव ला. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे एक्क्याण्णव हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, चारशे नव्वद हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ठीक आहे, यानंतर एसईबीसी चारशे एकोणनव्वद हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे नव्वद एवढा कट ऑफ आलेला आहे लातूरच्या कॉलेजचा. ओके, तर यानंतरचं कॉलेज कोणतं आहे आपलं? तेरा नंबरचं कॉलेज आहे, कॉलेजचा कोड आहे अकरा चौवेचाळीस, अकरा चौवेचाळीस एस एम बी टी नाशिकचं कॉलेज आहे, एस एम बी टी नाशिक प्रायव्हेटचं कॉलेज. आपण याचा कट ऑफ पाहू. ओके, सो गाईज मुलांसाठी ओपनचा चारशे पंच्याऐंशी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे अठ्ठ्याऐंशी कट ऑफ आलेला आहे. एस सी कॅटेगरी चारशे सव्वीस मुलांचा कट ऑफ आहे, चारशे सत्तावीस मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे बत्तीस हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींसाठी तीनशे सदोतीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे सत्तर मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे सहासष्ट एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे चाळीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, या ठिकाणी मुलीला सीट नाहीये. ओके, यानंतर एन टी टू चारशे चौऱ्याऐंशी मुलांचा कट ऑफ आहे, सेम मुलींचा देखील कट ऑफ आहे, यामध्ये एस एम एल मध्ये थोडासा फरक राहील. ओके, यानंतर एन टी थ्री चारशे पंच्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि चारशे चौऱ्याऐंशी हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे ब्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, चारशे त्र्याऐंशी हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी चारशे एक्क्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि चारशे त्र्याऐंशी हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे एस एम बी टी नाशिकसाठी. ओके, तर आजच्या डेट मधलं आपलं शेवटचं कॉलेज आहे चौदावं, अकरा एकोणचाळीस कॉलेजचा कोड आहे वालवरकर मेडिकल कॉलेज, रत्नागिरीचं कॉलेज आहे. या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करू. ओके, सो काही ओपनसाठी मुलांना चारशे चौऱ्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे शहाऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी मुलाचा कट ऑफ चारशे पंचवीस आलेला आहे आणि मुलीचा चारशे अठ्ठावीस एवढा कट ऑफ आलेला आहे या कॉलेजसाठी. यानंतर एस सी कॅटेगरी तीनशे एकतीस हा मुलाचा कट ऑफ आलेला आहे आणि तीनशे पस्तीस ही मुलीची सीट क्लोज झालेली आहे. यानंतर चारशे पासष्ट विजय कॅटेगरी मुलाचा कट ऑफ आलेला आहे, मुलीचा कट ऑफ चारशे चौसष्ट एवढा आलेला आहे. ओके, यानंतर एन टी वन चारशे एक्केचाळीस हा मुलांचा कट ऑफ आहे, मुलींना या ठिकाणी सीट नाहीये. ओके, यानंतर एन टी टू चारशे चौऱ्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आहे आणि सेम मुलींना देखील चारशे चौऱ्याऐंशी कट ऑफ आलेला आहे. यामध्ये थोडासा एस एम एल मध्ये फरक राहील. ओके, यानंतर एन टी थ्री चारशे चौऱ्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे, या ठिकाणी मुलींना सीट नाहीये. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे ब्याऐंशी हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि चारशे त्र्याऐंशी हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एसईबीसी चारशे एक्क्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे ब्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे या कॉलेजसाठी. आलं लक्षात? आणि एक शेवटचं गाईज, सेकंड राऊंडला या कॉलेजेसमध्ये साधारणतः चार ते सात मार्काचा फरक येऊ शकतो. चार ते सात मार्कांनी कट ऑफ शंभर टक्के डाऊन होईल सेकंड राऊंडसाठी, कारण की तिसऱ्या राऊंडला कट ऑफ हा वाढेल किंवा ॲव्हरेजमध्ये राहील, कारण की नवीन रजिस्ट्रेशन परत सुरू होतात. आलं लक्षात? समज तुम्हाला आज आपण परत सात कॉलेज डिस्कस केलेले आहेत category wise, college wise M B B S प्रायव्हेटचे. आजचा आपला नंबर काय होता? आठ नंबर पासून चौदा नंबर पर्यंत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंधरा ते एकवीस कॉलेज पर्यंत सर्व डिस्कस करणार आहे. ओके, जर यामध्ये तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकता. आणि जर काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये बिंदास विचारा, तुम्हाला कमेंटमध्ये आन्सर दिलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.